आमदार रवी राणा यांनी अमरावतीच्या रामवाटिका हनुमानगडी परिसरात आणि छत्री तलाव परिसरात स्वतः वृक्षारोपण करत झाडे लावा झाडे जगवा या अभियानाला सुरुवात केली. रवी राणा यांनी या वृक्षारोपण मोहिमेला सुरुवात केली असून महिनाभरात तब्बल पन्नास हजार वृक्ष अमरावती शहराच्या वेगवेगळ्या भागात लावण्याचा संकल्प आमदार रवी राणा यांनी घेतलाय. प्रत्येकाने एक झाड लावून ते जगवा, त्यांचं पालन पोषण करा असं आवाहन रवी राणा यांनी केलंय. दरम्यान वृक्षारोपण मोहिमेच्या पहिल्याच दिवशी आठशे झाड लावत या मोहिमेला दमदारपणे सुरुवात केली आहे. तर शहरातील नागरिकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद या मोहिमेला मिळाला असल्याचं आमदार रवी राणा यांनी सांगितलं.
हा, इकडे पहा.
चार दिवस सकाळी हनुमानगडी ज्या ठिकाणी बजरंगबली भगवान विराजमान आहे, त्याच्याच बाजूला राम वाटिका या भव्य गार्डनमध्ये हजारो झाडाचं वृक्षारोपण सकाळी आठ वाजता आम्ही केलेलं आहे. त्यानंतर छत्री तलाव या परिसरामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे, नर्सरीचं ओपनिंग केलेलं आहे. तर आज सकाळीपासूनच वृक्ष कसे जगवायचे, वृक्ष लावायचे, त्याला जगवायचं आणि प्रत्येकाने एक एक झाड या पावसाळ्यामध्ये लावलं पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाने त्या झाडाला पाणी दिलं पाहिजे. या उद्देशानं हजारो झाडाचा टार्गेट घेऊन युवासेना पार्टीच्या वतीने हे अभियान पूर्ण महिनाभर आम्ही चालवणार आहे आणि प्रत्येकाला एक एक झाड दत्तक देणार आहे. म्हणजे हनुमानगडी परिसर असो की अमरावती शहरामधला कुठलाही परिसर असो की अमरावती जिल्ह्यातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक युवासेना पार्टीच्या कार्यकर्त्यांनी झाड लावलं पाहिजे, ते ते दत्तक घेतलं पाहिजे आणि त्याचं पालन पोषण उन्हाळ्यामध्ये केलं पाहिजे. हा संकल्प घेऊन आजपासून वृक्षारोपणचं अभियान सुरू केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी वृक्षारोपण सुरू झालेलं आहे. आज जवळपास आठशे ते नऊशे झाडं आज आम्ही लावलेले आहे आणि आजपासून जवळपास पन्नास हजारापेक्षा झा जास्त झाडं या सगळ्या परिसरामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण शहरामध्ये आम्ही लावतो.